नगरपंचायत आणि नगर, नगर परिषदेच्या निवडणुका जाहीर झाल्या आहेत मात्र सगळ्यात महत्वाचा प्रश्न तुमच्याकडे जिल्ह्याची पण जबाबदारी आणि तुम्ही राज्याचे मंत्री पण आहात बिहारचे निकाल लागलेले आहेत एनडीएला बहुमत ला मिळालेलं आहे कसं निकालाकडे आणि काय खात्री वाटते आज आम्ही डोंडायच्या नगरपालिकेच्या नगराध्यक्ष आमच्या मातोश्री यांचा फॉर्म भरण्यासाठी इथे आलोय पण मला आनंद होतोय की देशाचे लोकप्रिय आणि यशस्वी प्रधानमंत्री आदरणीय मोदी साहेब यांची अशी जादू आहे आणि ती जादूची प्रचिती आपण बिहारमध्ये पाहिलं आहे की बिहार जंगल पासून वाचला आणि विकासाकडे पुन्हा तो पुढे जातो आहे एक रेकॉर्ड ब्रेक विजयश्री हे माननीय मोदी साहेब अमित शहा साहेब आमचे राष्ट्रीय अध्यक्ष या सगळ्यांच्या प्रयत्नामुळे हे आमच्याकडे हे अभूतपूर्व यश मिळालं आहे आणि आपण पाहिलं की देशामध्ये काश्मीरपासून तर कन्याकुमारीपर्यंत आणि गुजरातपासून तर आसामपर्यंत भारतीय जनता पार्टी याचा विजयचा घौडदौड चालू आहे बिहार तो झाकी आहे महाराष्ट्र अभि बाकी आहे और हमारी डोंडाईच्या नगरपालिका उसमे बाकी आहे अशा प्रकारचं एक मी म्हटलं तर अतिशोक्ती होणार नाही धुळे नंदुरबार जिल्हा हा कधी काळी काँग्रेसचा बालेकिल्ला होता आज त्याचं रूपांतर आज त्याचं रूपांतर हे भारतीय जनता पार्टीचा बालेकिल्ल्यामध्ये झालेलं आहे धुळे जिल्ह्यामध्ये आमदार सर्व प्रकारचे प्रतिनिधी आमचे आहेत आपण पाहिलं की चार नगरपालिकांची निवडणूक आहे त्याच्यामध्ये शिरपूर डोंडायच्या शिंदखेड आणि पिंपळनेर मी आपल्याला अत्यंत खात्रीने सांगतो की देवेंद्र फडणवीस साहेबांचे जे विकासाचे निर्णय आहेत आणि ज्या पद्धतीने महाराष्ट्र सरकारने काम सुरू केलं आहे लोकांना विकासाने प्रभावित केलेलं आहे त्यामुळे शतप्रतिशत भाजपा इथे येईल असं मनापासून विश्वास व्यक्त करतो नंदुरबारची सुद्धा जबाबदारी आहे त्याबद्दलसुद्धा विश्वास व्यक्त करतो आणि ही कुणा व्यक्तीची नाही तर सामान्य जनतेने ठरवलं आहे की विकास जो करेल सामान्यांचा हित जो पक्ष पाहिल भारतीय जनता पार्टी आणि मित्रपक्ष आमचे जे आहेत महायुती यांच्या माध्यमात मोठं काम होतं आणि म्हणून अभूतपूर्व यश या महाराष्ट्रामध्ये मिळणार इतकंच नाही तर डोंडायच्यापासून तो, तो मुंबईपर्यंत डोंडायच्यावरही नगरपालिकेवर भारतीय जनता पार्टीचा भगवा फडकेल आणि मुंबईवर सुद्धा महायुतीचाच भगवा फडकेल ही निश्चितच विश्वास मनामध्ये आहे आणि म्हणून एक प्रकारचा विश्वास तयार झाला गावामध्ये जे काही आमचे वेगळे पक्ष होते ते सारे पक्षाने विलीन होऊन एक प्रकारची एक आघाडी एक आमची टीम तयार केली त्या टीमच्या माध्यमातून भाजप प्रणित हे पूर्ण सव्वीस प्लस एक सत्तावीस हे निवडून येतील असा विश्वास व्यक्त करतो आज पहिलाच फॉर्म हा आई साहेबांचा भरला गेला आणि पहिलाच फॉर्म भरल्यामुळे मला विश्वास आहे की आज निकाल जो बिहारचा झाला आहे हे लकी डे आहे किंवा यशस्वी दिवस आहे आणि म्हणून जोरदार यश आम्हाला मिळेल हे सारे मंडळी आमच्याबरोबर आहे नव्याने आमच्याबरोबर देशमुख परिवारही जोडलं मोठी टीम जोडली आमच्या आमदार धुळे शहराचे अनुप अग्रवाल यांना आणि माजी महापौरांना तिघचारींना भाजपनी जबाबदारी दिली आपण बघा की धुळे जिल्हा हा पुन्हा भाजपचा बालेकिल्ला म्हणून विकसित होईल आणि विकासाचे अनेक कामं मागे राहिलेला धुळे जिल्ह्याला विकासाचे अनेक कामं हे अग्रक्रमाने देवेंद्र फडणवीस साहेब देतील हे मी आभार व्यक्त करतो